जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आपण उजळणी स्वरूपामध्ये पाचवा दशक पुन्हा एकदा पाहतोय. त्याचं मुख्य कारण असं की बरेच विषय या पाचव्या दशकामध्ये आले. गुरुच्या आवश्यकतेबाबतचा शिष्याचा असलेला निश्चय इथंपासून ते शिष्य अगदी सिद्धावस्थेपर्यंत जातो, ते सिद्ध लक्षणसुद्धा समर्थांनी या पाचव्या दशकात सांगितलं आहे. काल उजळणी करता करता आपण साधक लक्षणाच्या, साधक निरूपणाच्या जवळजवळ मध्यापर्यंत येऊन पोचलो. समर्थ येन केन प्रकारेण आपल्याला सांगतायत की प्रयत्न करणारा, अभ्यास करणारा साधक असतो. gondavalekar महाराजांच्या प्रवचनामध्ये एक वाक्य बऱ्याचदा येतं, कोणतीही गोष्ट अभ्यासानेच साध्य होत असते. हे जे महाराजांचं सांगणं आहे तेच समर्थ आपल्याला निक्षून सांगतायत. प्रयत्नपूर्वक जो आपल्यातील दोष बाजूला ठेवतो आणि आपली वृत्ती अंतर्मुख करून आत्मस्वरूपापाशी निमग्न राहतो तो साधक असतो. पुढेही समर्थ तेच सांगतात, देवाभक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ, साध्यची होये तत्काळ या नाव साधक. साध्यची होये म्हणजे काय? म्हणजेच आत्मवस्तू होणे. पूर्वी जे ते म्हणाले तेची वस्तू होये अंगे या नाव साधक, तोच उपदेश ते इथे करतायत. साधक साध्यच होतो म्हणून तो साधक असतो. तो त्यावेळी देवाभक्ताचं मूळ शोधून काढतो. याचाच अर्थ आपल्या अस्तित्वाच्या जाणीवेच्या खोलपर्यंत तो जातो. मी कोण या प्रश्नाची उकल तो करून घेतो. विवेक बळे गुप्त झाला, आपे आप मावळला, दिसतो परी देखिला नाहीच कोणी, असा साधक आहे. विवेकाच्या जोरानं आपल्या मीपणाला तो बाजूला करतो. इथं गुप्त होतो तो मीपणा, आपोआप मावळला जातो तो मीपणा, देहबुद्धी. त्यामुळं तो दिसतो लोकांना, पण तो स्वतः देहभावावरती असत नाही. असं जो करू शकतो तो साधक असतो, हे समर्थांना सांगायचं आहे. मी पण मागे सांडिले, स्वये आपणास धुंडिले, तुर्ये सही ओलांडिले या नाव साधक.
आपला मीपणा मागे टाकून आपला शोध घेत घेत तो सर्व अवस्थांच्या पलीकडे जातो, तुर्येलाही ओलांडतो. तुर्येचं विवरण आपण शुद्ध ज्ञान निरूपणाच्या वेळी अगदी विस्तृतपणे पाहिलेलं आहे. तुर्येमध्ये केवळ शुद्ध ज्ञान म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाचा अनुभव आहे, पण तिथे तो अनुभव असल्यामुळं अनुभव घेणारा सुद्धा आहे. म्हणूनच तुर्या ही साक्षी अवस्था आहे. साधक तो असतो जो या साक्षीचाही लय करतो. आता हे खरं म्हणजे साधू लक्षणाच्या जवळचं विवरण झालं बरं का. तुर्येमध्ये साक्षीचा जर लय झाला तर साधक उन्मनीमध्ये शिरतो आणि उन्मनीमध्ये आत्मस्वरूपाकार होणे ही प्रक्रिया घडून येते. सायुज्य मुक्ती तिथेच आहे. पण या प्रयत्नांमध्ये जो राहतो तो साधक आहे, हे इथं समर्थांना सुचवायचं आहे. साधक आणि सिद्धामध्ये भेद हा निश्चितपणे आहे. जो या प्रयत्नांमध्ये असतो की तुर्येला ओलांडलं जावं तो साधक असतो. हे दाखवण्यासाठी समर्थ शब्द योजना करतात की मी पण मागे सांडिले, स्वये आपणास धुंडिले. आपणच आपल्याला शोधायचा प्रयत्न तो करतो. आत्मवस्तू ही अशीच आहे की दुसऱ्यानं शोधून ती मिळत नाही, ज्याची त्यालाच ती शोधावी लागते. सद्गुरू शक्ती देतात, सद्गुरू मार्ग दाखवतात, पण शोधण्याचं कार्य ज्याचं त्यालाच करायचं आहे. तीच साधना आहे आणि ती जो करतो तो साधक आहे. समर्थ म्हणतात असा साधक तुर्येच्याही पलीकडे जातो. आणि मग पलीकडे काय आहे? अर्थातच उन्मनी अवस्था आहे. पुढे उन्मनीचा सेवटी आपली आपण अखंड भेटी, अखंड अनुभवाची ज्याची दृष्टी या नाव साधक. पहा, आपण मगाशी जे पाहिलं तेच समर्थांनी ओवीमध्ये मांडलं. तुर्येच्या पुढे तो उन्मनीमध्ये शिरतो, जिथं आपली आपणाला अखंड भेट आहे. उन्मनीमध्येच आपण आत्मस्वरूपाकार होणे हे संभवतं. तिथे अनुभव घेणारा आणि आत्म्याचा अनुभव या दोन वेगळ्या गोष्टी राहतच नाहीत. म्हणून आपल्याला आपली भेट होते एवढंच न सांगता अखंड हा शब्द समर्थ घालतात, कारण उन्मनी अवस्थेमध्ये अखंडत्वानं ही अनुभूती येते. खंडितपणा तिथे नाही, साक्षीत्व तिथे नाही, तिथे ऐक्यता आहे, एकरूपता आहे. पण समर्थ काय म्हणतात पहा, अखंड अनुभवी ज्याची दृष्टी या नाव साधक.
इथेच साधकामधला आणि सिद्धामधला भेद स्पष्ट होतो. सिद्ध तो असतो जो उन्मनी दशेमध्येच अखंड राहतो, एक प्रकारे उन्मनीला तो पचवतो. साधक मात्र उन्मनीच्या प्रयत्नामध्ये असतो, जिथं त्याला अखंड भेट घडून येईल, आपण आणि आत्मस्वरूप यांची ऐक्यता होईल. उन्मनी दशेतून तो खाली उतरतो, पण पुन्हा साधन करून उन्मनीमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. साधकाला उन्मनी दशा येणार नाही असं नाही, पण त्या ऐक्यतेच्या भावातून जेव्हा जेव्हा तो खाली येतो तेव्हा तेव्हा पुन्हा तो अनुभव घ्यायला तो वरती जातो. पुन्हा तुर्येला ओलांडून उन्मनीमध्ये शिरून अखंड ऐक्यतेचा भाव धरतो. म्हणून समर्थ इथे उन्मनी दशेला सुद्धा अनुभव अशी एक संज्ञा वापरतात. साधक अखंड अनुभवाची दृष्टी ठेवतो, म्हणजेच या उन्मनीमध्ये शिरण्याचा वारंवार प्रयत्न करत राहतो. अर्थातच त्यानं द्वैत मागं टाकलेला आहे, मीपणाचा भास मागं टाकलेला आहे, विदेह स्थितीकडं त्याची वाटचाल आहे. हेच समर्थ सांगतात, द्वैताचा तटका तोडिला, भासाचा भास मोडिला, देही असोनी विदेह झाला या नाव साधक. जयास अखंड स्वरूप स्थिती, नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक. आता हे वर्णनसुद्धा सिद्धावस्थेच्या अगदी जवळ जाणार आहे. जणू काही सिद्धावस्थेचंच वर्णन असावं असे हे शब्द. जयास अखंड स्वरूप स्थिती, नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती. पण समर्थांना सूचित असं करायचं आहे की साधक प्रयत्नांमध्ये असतो, त्यामुळं वेगवेगळ्या मार्गानं त्याच्या प्रयत्नाला समर्थ अधोरेखित करतात. म्हणून तर ते द्वैताचा तटका तोडला, भासाचा भास मोडला असे शब्द वापरतात. हे करत राहणं आणि अखंड स्वरूप स्थितीत राहण्याचा प्रयत्न करणं, आपण देह नाही या भावाचा अभ्यास करणं हा साधनेचा मार्ग आहे. पंचभूतांचा विस्तार जयासी वाटे स्वप्नाकार, निर्गुणी जयाचा निर्धार या नाव साधक. स्वप्नी भये जे वाटले ते जागृतास नाही आले, सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक. त्याचे अभ्यास पहा. कायम अंतःकरणामध्ये विवेक विचार जागृत असल्यामुळं नित्य काय आणि अनित्य काय याची धारणा तयार झालेली असते.
आपण जर आत्मा आहोत तर आत्म्याव्यतिरिक्तचं जे काही आहे ते अनित्य असल्यामुळं त्या ठिकाणी साधक सावध असतो. त्याच्या ठिकाणी निर्गुणाचा निर्धार असतो, म्हणजेच आत्मस्वरूपाचा. आणि तो निर्धार असल्यामुळं जसं स्वप्नातलं सगळंच खोटं असतं तसं हा पंचभूतांचा विस्तार त्याच्यासाठी स्वप्नवत असतो. समर्थ दृष्टांत देतायत, स्वप्नी भये जे वाटले ते जागृतास नाही आले, सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक. स्वप्नात समजा भीती वाटली तर ती भीती जाग झाल्यानंतर उरत नाही, कारण जागेपणी स्वप्नाचा अनुभव खोटा ठरतो. तसंच साधक पंचभूतात्मक सृष्टीचा, अगदी आपल्या देहाचाही अनुभव मिथ्या आहे हे ओळखून वागत असतो. जणू जागृतीतील आयुष्य तो स्वप्नवत मानतो, कारण स्वतः तो निर्गुणाच्या म्हणजेच आत्मस्वरूपाच्या निर्धारात असतो. आत्मस्वरूपाचा निर्धार म्हणजे मी आत्मा या भावाचा निर्धार. हाच तर सद्गुरूंनी उपदेश केला ना, ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म. आता सद्गुरू जर म्हणतायत तूच ब्रह्म आहेस, तर मी ब्रह्म या भावाचा अभ्यास म्हणजेच निर्गुणाचा निर्धार. मायेचे जे प्रत्यक्षपण जनास वाटे हे प्रमाण, स्वानुभवे अप्रमाण साधके केले. आता साधकाचं कसं आहे, तो अंतर्मुख आहे. अंतर्मुख असल्यामुळं तो सर्व गोष्टी स्वप्नवत पाहतो, अगदी आपली देहबुद्धीसुद्धा. पण व्यवहारासाठी तो देहावरती असतो, देहभावावरती असतो. अशावेळी जे काही व्यवहारात आहे, या संसारात आहे, प्रपंचात आहे, ते माया स्वरूप आहे हे तो जाणून असतो. पण त्या मायेला व्यवहारातील लोक सत्यता देतात. म्हणून समर्थ म्हणतायत, मायेचे जे प्रत्यक्षपण जनास वाटे हे प्रमाण. जगाच्या दृष्टीनं, लोकांच्या दृष्टीनं ही माया हेच प्रमाण आहे. पण साधक मात्र स्वतःच्या आत आपण आत्मस्वरूप आहोत हे जाणून असल्यामुळं जन ज्याला प्रमाण मानतात अशा मायेला तो अप्रमाण ठरवतो. एकूण काय, सत्य आहे आत्मा आणि त्या व्यतिरिक्तचं सगळं असत्य असल्यामुळं ते दृष्टांत रूपानं समर्थ समजावून देत आहेत. साधकाची अवस्था त्यांना या दृष्टांतातून सांगायची आहे. पुढेही ते तेच करतात. निद्रा सांडूनी चैरा झाला, तो स्वप्न भयापासून सुटला, माया सांडून तैसा गेला साधक स्वरूपी.
साधक आत्मस्वरूपाच्या ठिकाणी गेला, त्या ठिकाणी जागा झाला. पण समर्थ काय म्हणतायत पहा, झोपेतून जो जागा होतो तो स्वप्नभयातून मुक्त होतो, तसाच साधक जो आहे तो अविद्यारूपी मायेचा त्याग करतो, म्हणजेच झोपेचा त्याग करतो, म्हणजेच द्वैताचा भेदाचा त्याग करतो, संदेहाचा त्याग करतो. हा त्याग त्याला अर्थातच त्याच्या आत्मस्वरूपापर्यंत घेऊन जातो. एक गोष्ट सोडली की एक धरावी लागते हे जसं पूर्वी आपण पाहिले तशातलाच हा प्रकार. अविद्या बाजूला टाकणं म्हणजेच स्वरूपाला जवळ करणं, किंवा उलट स्वरूपाला जवळ करणं म्हणजेच अविद्येला मागे टाकणं, बाजूला टाकणं. ऐसी अंतर्स्थिती बाणली, बाह्य निस्पृहता अवलंबिली, संसारोपाधी त्यागिली, या नाव साधक. असा जो स्वतःच्या अंतरामध्ये आत्मस्वरूपापाशी स्थिर राहतो आणि बाहेर मात्र निस्पृहतेनं वागतो, त्याची ही निस्पृहता ढोंगाची असत नाही, वरवरची असत नाही, हे समर्थांना सांगायचं आहे. जेव्हा ते निस्पृहतेच्या आधी अंतर्स्थिती बाणली असे शब्द वापरतात. अहंकार आणि निस्पृहता याची लक्षणं जवळजवळ दिसतात, पण दोघांमध्ये प्रचंड भेद आहे. निस्पृह व्यक्ती जशी मान, सन्मान, कीर्ती, पैसा, कर्तृत्वाची करून दिलेली जाणीव नाकारते, आपल्याकडे काहीही कर्तृत्व न घेता नम्र राहते, तसंच अहंकारी व्यक्तीसुद्धा मान, सन्मान, कर्तृत्वाची जाणीव नाकारू शकते, पण त्या अहंकारी व्यक्तीमध्ये ते नाकारणं अहंकारानं घडतं. पण निस्पृह व्यक्ती आपल्या आत्मस्वरूपाला ओळखून असते, अंतर्स्थिती त्याच्या ठिकाणी बाणलेली असते आणि म्हणून ती निस्पृहता आलेली असते. साधक हा असा खरोखरचा निस्पृह असतो. आपण कोण आहोत याच्या भावामध्ये चिकटल्यामुळं बाह्यांगानं त्याची निस्पृहता सहजच प्रगट होते. मी करता नाहीच हा भाव इतका दृढ असतो की निस्पृहता तिथे येणारच. अशावेळी संसारात राहूनही संसाराचा लेप त्याला लागत नाही. जसं कमळाचं पान असतं पहा, पाण्याचा स्पर्श त्याला होत नाही पण ते पाण्यात आहे, तद्वत तो संसारात राहतो पण संसाराचा त्याग त्याच्याकडून घडतो. संसार उपाधी त्यागिली या नाव साधक. तो त्याचा प्रपंच, त्याचं कर्तव्य, त्याची कर्मे टाकून कुठे जात नाही, फक्त त्या सगळ्याची उपाधी त्याला चिकटत नाही. का? तर तो निस्पृहतेनं राहतो म्हणून, आणि ती निस्पृहता येते अंतर्स्थिती बाणली गेली म्हणून.
मग अशी व्यक्ती षडविकारांपासून सुटलेलीच राहते. कामापासूनही सुटला, क्रोधापासूनही पळाला, मद मत्सर सांडिला एकीकडे, कुळाभिमानासी सांडिले, लोक लाजेस लाजविले, परमार्थास माजविले विरक्ती बळे. जी व्यक्ती आपल्या स्वतःच्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झाली तिच्यामध्ये हे दोष दिसणारच नाहीत. कारण कुळाभिमान असेल किंवा लोकलाज असेल किंवा काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर इत्यादी षड्रिपू असतील, हे सर्व देहाच्या अंगानंच कार्य करतात. देहाच्या अंगानं म्हणजे मी देह हा भाव सगळ्याच्या मुळाशी आहे. मी देह हा भाव नसेल तर काम, क्रोध, मद, मत्सरचे पाय मोडून जातात. मी देह हा भाव नसेल तर कुळाभिमान आणि लोकलाज तरी कुठून आली? त्या व्यक्तीपाशी मग अविद्याही राहत नाही आणि तो प्रपंचातून, त्याच्या लोभातून सहजच बाजूला येतो. समर्थही तेच म्हणतायत पहा, अविद्येपासूनही फडकला, प्रपंचापासूनही निशटला, लोभाचे हातीचा गेला अकस्मात. थोरपणासी पाडिले, वैभवासी लाथाडिले, महत्वासी झिंजाडिले विरक्ती बळे. विरक्तीच अंतःकरणात असल्यामुळं तो स्वतःला काही लावूनच घेत नाही. मी करता नाही हा दृढतेनं त्याच्या ठिकाणी ठसलेला भाव. त्यामुळं थोरपणा, वैभव, कर्तृत्वभाव, वरती पाहिलं तसं कीर्ती, पैसा या गोष्टींपासून तो लांब राहतो. प्रपंचासाठी, व्यवहारासाठी तो पैसा वापरेल, पण त्यामध्ये तो आसक्त राहत नाही. भेदाचा मडगा मोडिला, अहंकार झोडूनी पाडिला, पायी धरुनी आपटिला संदेह शत्रू. विकल्पाचा केला वधू, थापे मारिला भवसिंधू, सकळ भूतांचा विरोधू तोडूनी टाकिला. भवभयासी भडकाविले, काळाचे टांगे मोडिले, मस्तक हाणूनी फोडिले जन्ममृत्याचे. समर्थ त्यांच्या कडक शब्द वापरण्याच्या शैलीमध्ये साधक काय काय बाजूला सारतो याचं वर्णन करतात. भेदाला बाजूला करतो, अहंकाराला बाजूला करतो, संदेहाला, विकल्पाला, भवसिंधूला, अर्थातच संसार चक्राला, जन्ममृत्यूच्या चक्राला तो बाजूला टाकतो. सर्व गोष्टी मी देह या भावाशी संलग्न आहेत. मी देह हाच अहंकार आहे, मी देह हाच भेद आहे, मी देह हाच संदेह आहे, हाच विकल्प आहे. या सगळ्याला तो बाजूला करतो आणि अर्थातच विवेकाच्या जोरानं आपल्या आत्मस्वरूपापाशी चिकटून राहतो. याचं वर्णन पुष्कळ केलेलं आहे समर्थांनी, पण मुद्दा त्यांना एकच सांगायचा आहे, सर्व दोषांना बाजूला करून आत्मस्वरूपापाशी राहणारा तो साधक.
पण असं घडण्यासाठी काही गोष्टींचा अभ्यास साधकाला करावा लागतो. त्याचंही वर्णन पुढे समर्थ करतात. अभ्यासाचा संग धरिला, साक्ष पासरीसा निघाला, प्रयत्न सांगिता घेतला साधन पंथे. सावध दक्ष तो साधक, पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागुनी एक सत्संग धरी. अभ्यासालाच तो दृढतेनं धरून राहतो आणि हा अभ्यास बऱ्याच प्रकारचा आहे. अंतरामध्ये असलेल्या सावधानतेचा अभ्यास आहे, सद्गुरुपदिष्ट साधनेचा अभ्यास आहे, भावाचा, भक्तीचा, निष्ठेचा अभ्यास आहे, नित्यनेमाचा अभ्यास आहे, विवेक विचार जागृत ठेवण्याचा अभ्यास आहे. हे सगळं तो जर करत राहील तरच तो आत्मस्वरूपापाशी दृढ राहील आणि मगाशी पाहिलं तसं अनेक गोष्टी बाजूला टाकू शकेल. अभ्यासाची जर जोड नसेल तर फक्त गुरुपदेश मिळून काहीही उपयोग नाही. गुरुपदेश मिळाला पण त्या दृष्टीनं अभ्यासच केला नाही तर तो गुरुपदेश वाया जातो. साधक असं कदापि करत नाही हे समर्थांना सांगायचं आहे. पुन्हा ते बळेची असा शब्द वापरतात. बळेची सारीला संसार, विवेके टाकीला जोजार, शुद्धाचारे अनाचार भ्रष्टविला. तो भ्रष्टवतो पण काय तर अनाचार. किती सुंदर शब्द वापरलेत पहा समर्थांनी. जो भगवंताच्या विरुद्ध दिशेचा आचार आहे त्याला तो भ्रष्टवतो, म्हणजेच भगवंताकडे जाणारा शुद्ध आचार धरतो. आपलं आचरण, आपली वृत्ती, आपलं मन, आपली बुद्धी सर्व शुद्ध राखण्याचा तो प्रयत्न करतो आणि हा प्रयत्न अर्थातच विवेक बळानं तो करतो. यासाठी संसाराचा प्रसंगी बळे त्याग करतो. बळे संसाराचा त्याग म्हणजे बळानं संसार टाकून जातो असं नाही, पण संसाराचा संग आहे बहिर्मुखतेमुळं तो बळ वापरतो अंतर्मुख होण्यासाठी. म्हणून बळेची सारीला संसार अशी कृती तो करू शकतो. अंतर्मुख होण्यासाठी तो शक्ती लावतो. साहजिकच संसारापासून तो बाजूला होतो. ज्या ज्यावेळी आपण बहिर्मुख आहोत त्या त्यावेळी आपण संसारात अडकत असतो आणि ज्या ज्यावेळी आपण अंतर्मुख असतो त्या त्यावेळी सद्गुरुपदिष्ट साधनेच्या जवळ असतो, आत्मस्वरूपाच्या दिशेने जात असतो. अशा पद्धतीनं बळानं साधक संसाराला बाजूला करतो. विसरास विसरला, आळसाचा आळस केला, सावध नाही दुश्चित्त झाला दुश्चित्तपणासी, अशी युक्तीची शब्दयोजना समर्थ करतात.
विसरालाच बाजूला ठेवतो. विसर म्हणजे आत्मस्वरूपाचा विसर तो कदापि होऊ देत नाही. आळसाचा आळस करतो म्हणजे आळसाला त्यागतो आणि दुश्चित्तपणाविषयीच दुश्चित्त राहतो, म्हणजेच कदापि दुश्चित्त होत नाही. समर्थ या समासाच्या शेवटी म्हणतात, आता असो हे बोलणे अवगुण सांडी निरूपणे, तो साधक ऐसा येणे प्रमाणे बुझावा. समासाच्या शेवटी समर्थ पुन्हा निरूपण श्रवणाच्या महत्वाकडे आले. निरूपणामुळेच जो असा अभ्यास करतो तो साधक असतो हे समर्थ सांगतायत. तो त्याचे अवगुण बाजूला टाकतो, पण निरूपणाच्या योगानं टाकतो. अन्यथा त्याला कळणार कसं की आपल्यात काय अवगुण आहेत. म्हणूनच तो श्रवणाचा आधार वारंवार घेतो. बळेची अवघा त्याग कीजे म्हणून साधक बोलिजे, आता सिद्ध तोची जाणीजे पुढिले समासी, असं समर्थ म्हणतात. पहा, इथेही त्यांनी बळेची अवघा त्याग कीजे असे शब्द वापरले. इथेही त्यांनी पुन्हा एकदा बळाचा उल्लेख केला, प्रयत्नपूर्वक केलेल्या अभ्यासाचा, प्रयत्नाचा उल्लेख केला की प्रयत्नपूर्वक जो असा साधनेमध्ये राहतो आणि जे त्यागायचं आहे त्याचा बळानं त्याग करतो. बळ आपण मगाशी पाहिलं, अंतर्मुख होण्याकडं लावलेलं बळ की ज्या योगे बहिर्मुखतेशी संबंधित सर्व गोष्टींचा त्याग घडेल. हे जो करतो तो साधक. आणि आता मात्र आपण सिद्ध लक्षणांकडे वळूया असं समर्थ म्हणाले. पण इतक्यात शिष्यानं एक प्रश्न उपस्थित केला. येथे संशय उठिला, निस्पृह तोची साधक जाहला, त्याग न घडे संसारिकाला तरी तो साधक नव्हे की? हा जो प्रश्न केलेला आहे याचं उत्तर सिद्धलक्षणाच्या सुरुवातीला समर्थांनी विस्तृतपणे दिलेलं आहे आणि ते उत्तर देऊन झालं की मग समर्थ सिद्धलक्षणांकडे वळतात. तो प्रश्न असा आहे की निस्पृह असतो तो साधक असतो हे तर आपण पाहिलं, पण मग जे प्रापंचिक आहेत त्यांच्या हातून त्याग घडत नाही, मग ते साधक होऊ शकतील का? आता कसं आहे, साधकपण तर अत्यावश्यक आहे, पण मग नेमका कशाचा त्याग करायचा आणि प्रापंचिकाकडून तो घडेल की नाही असा हा प्रश्न. आता पुढे सिद्धलक्षण समासाच्या सुरुवातीला याचं उत्तरही समर्थांनी दिलेलं आहे आणि अर्थातच नंतर सिद्धलक्षणेही सांगितली आहेत. हा सर्व भाग उजळणी स्वरूपामध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.